श्री प्रल्हाद रामानंदामृत ग्रंथ अध्याय सोळावा, भावदर्शन चौथे. गणेशाला वंदन करून आपण या भावदर्शनाला प्रारंभ करूया. अकोल्यामधला सहस्त्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम पार पडला. सगळीकडे त्याची वाहवा झाली, स्तुती झाली आणि त्याचे लळित बरेच दिवसपर्यंत सर्वत्र वाजत गाजत राहिले. लोकांच्या मनामध्ये त्यांनी विचार सोडून दिले. त्याच वेळेला काही भक्तांच्या मनामध्ये आता मागच्या वेळेला जो विचार केला होता त्रिधाम यात्रेचा, तो विचार पुढे आला आणि त्या विचाराला मग आकार देण्यासाठी ते आपसामध्ये चर्चा करायला लागले आणि त्या दृष्टीने काही तयारी करता येईल का ते चाचपून पाहू लागले. त्या निमित्ताने सद्गुरूंच्या वरची जी अतूट अशी श्रद्धा आहे, अचल अशी जी श्रद्धा आहे, त्या श्रद्धेने सारं घडून येईल असा साऱ्यांच्या मनामध्ये विश्वास होताच. आणि तो विचार जेव्हा त्यांनी सद्गुरू प्रल्हाद महाराजांच्याकडे काढला आणि तशी इच्छा प्रकट केली तेव्हा सद्गुरूंना अतिशय आनंद झाला, संतोष वाढला आणि त्यांच्या मनात असा विचार आला की आता लोकांच्या मनामध्ये भगवत भक्तीचे जागरण झालेले आहे आणि त्यांनी मूकसंमती दिली आणि मग हे लोक काय करतात ते मोठ्या कौतुकाने ते पाहू लागले. आता याच्यामध्ये असं आहे की पूर्वीसुद्धा एक धर्मयात्रा निघालेली होतीच, त्याचा अनुभव या मंडळींच्या गाठीशी होताच. त्या अनुभवाच्या बळावर आणि आणखी काही लोकांनी वेगवेगळे जे अनुभव घेतले होते त्याच्या बळावर यात्रेमध्ये ज्या गोष्टी ह्या न्यूनत्व म्हणून असतात, काही त्रुटी राहतात आणि काही गैरसोयी होतात, त्याही गोष्टीचा आता यावेळी सर्वांनी खूप बारकाईने विचार केला आणि तसं काही होऊ नये आणि सगळी यात्रा निर्विघ्नपणाने पार पडावी, सर्व धर्मकार्ये यथोचित कर करता यावीत असंच सगळ्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे मग त्यांनी आखणी सुरू केली. मग लक्षात आलं की यात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं असतात.
मग ती सारख्या प्रकारची जी कामं असतात त्याचा एक विभाग, असे अनेक विभाग त्यांनी तयार केले. वेगवेगळी कार्य असतात आणि त्या कार्यानुसार वेगवेगळे विभाग मग त्यांनी तयार केले. त्या कार्याचे प्रमुख नेमले, तपशील ठरवला, अगदी बारकाईने ठरवला, काळजीपूर्वक ठरवला आणि त्याला जे प्रमुख नेमले गेलेले होते त्या त्यांनासुद्धा मग सहाय्यक कोणीतरी असावं म्हणून प्रत्येकाला सहाय्यकसुद्धा नेमून दिले. सहाय्यक नेमताना सुद्धा अशी काळजी घेण्यात आली की त्यांना निवडताना त्यांची निष्ठा किती आहे या कार्यावर आणि सद्गुरूंच्यावर, हा निकष त्याचा होता. बाकी निकष कुठले, तो गरीब आहे, श्रीमंत आहे, काय आहे या गोष्टी नाही. कार्यावरची निष्ठा, सद्गुरूंवरची निष्ठा हाच निकष त्याच्यासाठी होता. आणि मग असे ते सहाय्यक त्यांना दिले. आणि मग ती यात्रेमध्ये येणाऱ्या लोकांना सुद्धा भक्ती हाच निकष ठेवला गेला. त्यांना मनापासून ही यात्रा करायची होती, त्यांना ह्यामध्ये घेण्यात आलं. बरं, या यात्रेच्या बाबतीमध्ये मग सगळ्यांनी जो विचार सुरू केला, जे पुढाकार घेतलेली मंडळी होती ते सगळे एकत्र येऊन नेहमी मग चर्चा करायचे, वेगवेगळ्या गोष्टी सुचवायचे, काय नेऊन राहू शकेल, ते कसं करता येईल, या संबंधी सगळे ते साधक बाधक अशी चर्चा करायचे. आणि मग त्यांच्या लक्षात असं आलं की याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक जे आहेत ते वयस्क असणार आहेत आणि वयस्क लोकांच्या समस्या असतात, काही आजार असतात आणि काही वेळेला तर अकल्पितपणाने काही अडचणी निर्माण होतात आणि त्या पुढे येतात, दवाखाने शोधावे लागतात, औषधी द्यावी लागते. काय त्यासाठी करायला पाहिजे ते आत्ताच आपण त्याची व्यवस्था केली पाहिजे. आणि मग तशी व्यवस्था त्यांनी आपल्याबरोबर करून घेतली. कार्यकर्ते कसे पाहिजेत तर न भिणारे, न घाबरणारे, अकस्मात एखादी परिस्थिती जर समोर उद्भवली तर त्याला धैर्याने तोंड देणारे पाहिजे, सेवेमध्ये तत्पर पाहिजे, कार्यावरची निष्ठा पाहिजे, सद्गुरूंच्या वरती निष्ठा पाहिजे, दृढता पाहिजे आणि निर्भय वागणं पाहिजे. कसा जाऊ, कसं करू, कोणाला विचारू असे प्रश्न नको पडायला. ते प्रश्न जरी असले तरीसुद्धा निर्भयतेने जे पुढाकार घेतात आणि धाडसाने काही कामं करतात अशा लोकांची या ठिकाणी गरज असते. आणि हे जे सगळे यात्रेकरू असतात, ही सगळी म्हातारी मंडळी जर बरोबर असेल तर त्यांचा धीर तर लगेच खचतो, कारण एक तर शारीरिक शक्ती पण त्यांच्याकडे नसते आणि धावपळ करण्याची क्षमता नसते, त्यामुळे मग त्यांचा धीर खचतो. त्यांना धीर देणारी माणसं पाहिजे. या कार्यकर्त्यांच्यामध्ये सजगता पाहिजे. पुढे कुठली अडचण उद्भवणार या संबंधीचं आधीच त्यांना सगळा त्याची चाहूल लागली पाहिजे, कामामधली तत्परता पाहिजे आणि काम करताना कुठलाही गंड नको, तर वागण्यामध्ये नम्रता पाहिजे, शब्द प्रेमळ पाहिजे, सर्वांना ते आपले आहेत असं वाटलं पाहिजे आणि अडचणी सांगताना संकोच होता कामा नये, अशी सेवेकऱ्याची खऱ्या अर्थाने गुणवत्ता असते. आणि त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट असते की ते भावनाप्रधान पण असले पाहिजे आणि त्या भावना अत्यंत निर्मळ असल्या पाहिजे, निर्लेप असल्या पाहिजेत, निरागसतेने त्यांनी लोकांची सेवा करणं हे आवश्यक असतं. दुजाभाव ठेवता कामा नये, हा माझा तो परका, हा असा तो तसा, अशा प्रकारच्या दुजाभावाला त्यांच्या सेवेमध्ये बिलकुल स्थान नको. आणि हे सगळं सद्गुरू दुरून निरीक्षण करत होते, पाहत होते. आणि मग त्यांच्या मनात विचार आला की अरे वा, छान, आता यांच्यामध्ये खूपच प्रगती झालेली आहे. मग ते असं म्हणाले या सगळ्या लोकांना की अरे वा, तुम्ही खूप छान काम करता आहात बरं. हे जे तुमच्या मनातले विचार आहेत आणि वागण्यातली जी निर्मळता आहे, अरे तोच परमेश्वर आहे, त्यालाच भगवान असं म्हणतात. आपण काय करायचं तर त्याच्या इच्छेनुसार हे काम करायचं, त्याच्या स्वाधीन व्हायचं, म्हणजे मग काम हे चांगलं होतं. प्रत्येक कामाच्यामध्ये परमेश्वराचं अधिष्ठान असलंच पाहिजे. ते अधिष्ठान एकदा केलं रे केलं की काम व्हायला मग काही अडचणी उद्भवतच नाही. यालाच तर अध्यात्म कार्य असं म्हणतात. आणि ह्याच जो काही तुम्ही जे आत्ता करता आहात तोच परमार्थ आहे बरं का. याचा तुम्हाला एकदा बोध झाला की मग काय, परमेश्वर तुमच्या सन्निध आलाच असं आपण समजावं. ही जी यात्रा असते ना, ही यात्रा केवळाची मंगलयात्रा आहे, कैवल्याची मंग ही मंगलयात्रा आहे, परमेश्वराची यात्रा आहे. आणि या याच काय याचा आणखी एक भाग असा असतो की ही या जगातल्या व्यावहारिक जीवनावरची मायेवरची मात्रा आहे. ही ती मात्रा ही उगाळायची, भक्तीच्या वेढ्यांनी ती उगाळायची. आणि ही मात्रा जर आपण या प्रवासामध्ये या भक्तमंडळींना दिली, जीव मात्रांना दिली, तर त्यांचं या जगामधलं जी गुंतवणूक असते, मायेमध्ये जे अडकून पडणं असतं, त्यातून ते बाहेर पडतील.
प्रपंचातली सगळी जी होरपळ आहे, इथे ज्या अडीअडचणींना, ज्या विषयांना त्यांना तोंड द्यावं लागतं आणि त्यांच्या जीवनामध्ये याची जी मळमळ मळमळ होत असते, उलटी होण्याची जी भावना असते ती शांत होते. इथे ज्या यातना त्यांनी भोगलेल्या असतात आणि त्यातच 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 भोवऱ्यासारखे जे फिरत असतात आणि त्या फिरण्यामुळे जी भोवळ त्यांना आलेली असते ती इथे नासून जाते, ती नष्ट होते. बरं का? अरे मुलांनो, हा नुसता प्रवास नाही आहे, तर हा प्रवास बाहेरून जरी वेगळा दिसत असला तरी आतून तो ईशतत्वाचा धावता ध्यास असतो. तो ध्यास आपण एकदा घेतला की हळूहळू आपल्या मनाची, आपल्या अंतःकरणाचा हा जो विकास आहे तो घडून येत असतो, अंतर्विकास होत असतो. आणि म्हणून या प्रवासामध्ये सुद्धा जिभेवर आपल्या प्रभूचं नाव असलं पाहिजे, ईश्वराचं नाव असलं पाहिजे. दृष्टीमध्ये सारीकडे पाहताना आपण ईश्वराचं रूप पाहिलं पाहिजे. ज्या आजाऱ्यांची तुम्ही सेवा करता, ज्या वृद्धांची तुम्ही सेवा करता, ती आपण ईश्वराची सेवा करतो आहोत असं जर मनामध्ये घेतलं तर आहा हा काय मग तो जो मंगल भाव निर्माण होतो तो भाव आपल्याला ईशतत्वाकडे घेऊन जातो. आपण ईश्वराचा शोध घेत असतो आणि आतून घेत असतो, असोशीने घेत असतो, मनापासून घेत असतो. आपल्या विचारांमध्ये मग ईश्वराचेच विचार असतात. रूप जे समोर आपण पाहतो, सर्वत्र सृष्टीचं पाहतो आणि या जीवाचं पाहतो, ते सगळं जे रूप पाहत असतो तेही ईश्वराचं असतं. जी कामं करत असतो त्या कामामध्ये सुद्धा ईश्वर असतो. असा हा प्रवास आहे. हा धावता प्रवास बाहेरून दिसणारा कसाही असला तरी खऱ्या अर्थाने हा अंतर्प्रवास चाललेला असतो. या प्रवासामध्ये जी प्रवचनं होतात, कीर्तनं होतात, यातही आपल्याला ईश्वर भेटत असतो. आणि ज्या ठिकाणी आपण जात असतो, ज्या पवित्र स्थळी जात असतो, त्या पवित्र स्थळाच्या पवित्रतेमुळे, त्या मंगलतेमुळे ते ईश्वराचं धाम आपल्याला सापडत असतं, त्यात आपण वावरत असतो. आणि मग ही जी वेगवेगळी तीर्थस्थळं असतात ती वेगवेगळी जरी असली तरी त्यातलं सूत्र एकच असतं, ते सत्यावरचं असतं, ईश्वराचं असतं आणि त्याचा प्रत्यंतर या यात्रेच्या रूपाने येत असतो. ते प्रसाद रूप, मंगल रूप, अगदी मऊ स्पर्श करणारं रूप आहे. तो प्रसाद आपल्याला मिळत असतो आणि ते तीर्थ आपल्याला प्राप्त होत असतं. ते तीर्थरूप आहे, ते आपल्याला मिळत असतं. बरं आहे. म्हणून आपण हे पाहणं जे आहे ना, ते पाहणं जे आहे त्या दृष्टीमध्ये ईशतत्व आणलं रे आणलं की आपण धन्य होऊन जातो.
हे त्या ईश्वराचंच सगळं रूप आहे, तोच आविष्कार आहे. याचा साक्षात्कार आपल्याला या प्रवासामध्ये होत असतो. म्हणून याला अध्यात्माचा प्रवास असं म्हणतात. या अध्यात्म प्रवासामध्ये ईशाचं, परमेश्वराचं प्रत्यंतर आपल्याला येत असतं. आणि म्हणून बाहेरून चाललेला प्रवास कुठलाही असला तरी आतला प्रवास हा ईश्वराकडचा प्रवास असतो, हे आपण ध्यानी घ्यायला पाहिजे. आणि ते एकदा ध्यानी घेतलं रे घेतलं की मग या यात्रेचं फलित आपल्याला प्राप्त होतो. अरे, वृक्ष बाहेर फोफावलेला दिसतो आणि तो मोठा वाटतो, पण जर आपण पाहिलं तर त्याची जी मुळं असतात ना, ती खोलवर या जमिनीमध्ये सर्वत्र पसरलेली असतात. आणि बाहेरच्या बाहेर म्हणजे बाहेरही या गोष्टीचं असं एक रूप दिसतं की हा वृक्ष सावली देतो, संरक्षण करतो. आणि आतमध्ये जर आपण पाहिलं तर वृक्ष हा त्याची मुळं जी आहेत ती सर्वत्र, आणि हा वृक्ष इतका वेगळा आहे, विचित्र आहे की त्याला फळं त्या मुळांना लागतात. अशी ही लगडलेली मुळं जी आहेत ती आपल्या आत निर्माण होतात. म्हणून माझ्या बाळांनो, माझ्या मातांनो, भगिनींनो, हे स्नेह्यांनो आणि माझे आपण सगळे आप्तच आहात, तर आपण साऱ्यांनी ही जी धर्मयात्रेची पर्वणी आपल्याला प्राप्त झालेली आहे ती प्राप्त करून घ्या, ती मिळवा, ती साधा. आणि हा जो मर्त्यलोक आहे, या मर्त्यलोकामधून अमर्त्याकडे जाण्याचा जो प्रवास आहे तो आपण केला पाहिजे. इथल्या मायेमधून सुटलं पाहिजे आणि ईश्वराचं धाम आपण गाठलं पाहिजे. असा हा अध्यात्म प्रवास आहे, अशी ही अध्यात्म यात्रा आहे, अशी ही धर्मयात्रा आहे असं सद्गुरूंनी सांगितलं आणि ते तृप्ततेने गप्प झाले. सद्गुरूंच्या या निवेदनामध्ये आपल्या भक्तांच्या विषयी असणारं जे प्रेम आहे ते प्रेम पाहिल्यानंतर सगळ्यांचे डोळे पाणावले हो. आणि मग ज्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये अशा प्रकारचे कुठलेही अर्थ नव्हते, जे सेवेने फक्त भारावलेले होते, त्यांना याचे अर्थ उमगले, धन्यता वाटली. आणि मग पुन्हा एकदा आवेशाने काही एका हेतूने सगळे कामाला लागले. त्यामध्ये कृष्णराव पातुरकर होते, गाढे होते, ठेकेदार होते आणि या सगळ्यांनी मग या त्रिधाम यात्रेसाठी पुढाकार घेतला. त्यामध्ये दादेराज दादासाहेब राजेगावकरांना घेतलं, वासुदेवराव मेरेकरांना घेतलं, भैयाजी माकोडीकर होते आणि प्रभाकर आळशी, हे पण होते. अशा साऱ्यांनी मग या प्रवासाच्या संबंधी एकत्र बसून बेचाळीस दिवसांची आखणी केली आणि ते या धर्मयात्रेला सज्ज झाले. या ठिकाणी चौथे भावदर्शन आपण थांबवित आहोत.